चला, आज आम्ही तुम्हाला दाखवतो आमचं तयार झालेलं एक नवीन ट्रेडिशनल किचन. तुम्ही बघू शकता, या किचनमध्ये आपण मॉडर्न प्लस ट्रेडिशनल हे कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण लॉफ्ट प्लस क्रॉकरी ही ट्रेडिशनल वुडन थीममध्ये बनवलेली आहे. त्या ठिकाणी आपण वुडन लॅमिनेट्स यूज केलेले आहेत आणि ट्रेडिशनल आर्च पद्धतीनं आपण क्रॉकरी बनवलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या क्रॉकरीज स्टोअर करू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे जार युनिट बनवलेला आहे. या जार युनिट आपण हँगिंग ठेवलेलं आहे आणि त्या हँगिंगसाठी आपण ट्रेडिशनल पिलर्स यूज केलेले आहेत छोटे छोटे. त्यामध्ये तुम्ही तुमचे छोटे छोटे जार्स, कॉफी कप वगैरे स्टोअर करू शकता. या ठिकाणी आपण बघू शकता की जे किचन ट्रॉलीज आहेत त्या ॲक्रेलिकमध्ये यूज केलेल्या आहेत. याच्यासाठी आपण लेग्रा बॉक्सचे टेंडम यूज केलेले आहेत. जे ब्लूमची सिरीज आहे ती लेग्रा बॉक्स. या ठिकाणी विकर बास्केट आपण यूज केलेले आहेत. या विकर बास्केट क्लायंटचे जे बटाटे, कांदे, टोमॅटो, जे काही भाज्या आहेत त्या वेल व्हेंटिलेशनमध्ये राहाव्यात त्यासाठी आपण विकर बास्केटचा यूज केलेला आहे. आपण टॉल युनिट तयार केलेलं आहे. या टॉल युनिटला कव्हर करण्यासाठी आपण रोलिंग शटर यूज केलेलं आहे आणि याच टॉल युनिटमध्ये आपण 2 कंपार्टमेंट्स केलेले आहेत. 2 कंपार्टमेंटमध्ये आपण जो वरचा पार्ट आहे तो ओव्हन यूजसाठी यूज केलेला आहे आणि जो खालचा पार्ट जो आहे तो आपण मिक्सरसाठी यूज केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचा मिक्सर जेव्हा यूज झाल्यानंतर तुम्ही आतमध्ये लावून ठेवू शकता. आपल्या क्लायंटला भरपूर स्टोरेज हवं होतं, त्यासाठी आपण बघा खालच्या साईडला पण स्टोरेज दिलेला आहे. याच ठिकाणी थोडा स्पेस राहत होता, तर त्या स्पेसचं योग्य असं युटिलायझेशन करण्यासाठी आपण इथंही क्रॉकरीचा डिस्प्ले केलेला आहे. तुम्ही बघू शकता तुमची काही घरातली चांदीची, पितळेची जे काही भांडे आहेत कॉपरचे वगैरे ते तुम्ही या ठिकाणी डिस्प्ले करू शकता, लावू शकता. या ठिकाणी तुम्ही तुमचे काही ग्लास कधीतरी पाहुणे वगैरे आल्यानंतर यूज करता ते तुम्ही स्टोअर करू शकता. तुम्ही बघू शकता की यांची जी चिमणी आहे ती चिमणी म्हणजे डक्ट विथ डक्ट आहे, डक्टलेस चिमणी नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा जो पाईप आहे त्याला हिडन करण्यासाठी आपण आतूनच त्याला कव्हर केलेलं आहे, म्हणजे तो कुठलाही पाईप वरती दिसत नाहीये. आणि या ठिकाणी आपण त्याला POP ने कव्हर केलेलं आहे. क्लायंटच्या वॉशिंग मशीनसाठी त्यांना हा स्पेस दिलेला आहे, डिशवॉशरसाठी या ठिकाणी दिलेला आहे. प्लस क्लायंटचे काही झाडू पोछा जे काही आहेत ते त्यांना ठेवण्यासाठी या ठिकाणी व्हर्टिकल कंपार्टमेंट दिलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्ही तुमचे जे काही फ्लोअर क्लीनर्स आहेत, सोप वगैरे आहेत, ते तुम्ही या ठिकाणी स्टोअर करू शकता. URVI interior team ही फक्त फर्निचरच नाही तर ती सिव्हिल वर्कसुद्धा करते. तर या ठिकाणी बिल्डरने दिलेल्या ज्या टाईल्स होत्या त्या थोड्या आपल्या थीमला मॅच होत नव्हत्या, म्हणून आपण त्या टाईल्स ब्रेक करून आपण आपल्या पद्धतीने सूट होणाऱ्या अशा टाईल्स बसवलेल्या आहेत. तर याच्यामध्ये या किचनमध्ये तुम्ही जर मटेरियलच्या बाबतीत बघाल तर आपण हेरिटेज कंपनीचे चॅनल्स वगैरे यूज केलेले आहेत, ब्लूमचे टेंडम्स यूज केलेले आहेत. जग किचनमध्ये BWP जी शीट आहे ती यूज केलेली आहे. प्लायमध्ये जर तुम्ही बघाल तर आपण सेंचुरीचा प्लाय यूज करतो किचनमध्ये. आपल्या क्लायंटची इथे रिक्वायरमेंट होती की त्यांना अंडर सिंक जो फिल्टर आहे तोच पाहिजे. त्याचा जो ॲक्सेस आहे तो लहान मुलांना, वयस्कर लोकांना इझिली ॲक्सेस होईल अशा पद्धतीचा आपण त्याचा जो नळ आहे तो ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता चिमणीचा जो वरचा स्पेस आहे तो सीमलेस दिसण्यासाठी आपण त्याच्यावरती एक वुडनचा हायड्रॉलिक शटर ॲड केलेला आहे, जो तुम्ही बघू शकता मेंटेनन्ससाठी तुम्ही इझिली वापरू शकता. या ठिकाणी आपण एक पुलआउट पण दिलेला आहे, ज्या पुलआउटमध्ये तुम्ही तुमचे साखरेच्या मसाल्याच्या भरण्या त्यासुद्धा तुम्ही इथे स्टोअर करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्या क्लायंटच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स होत्या ते या कॉम्बिनेशननं फुलफिल झालेले आहेत. अशाच पद्धतीचे आपण नवीन नवीन किचन घेऊन तुमच्यापर्यंत नक्कीच लवकर येऊ. नमस्कार.